जय आदिवासी सगळ्यांना. माझ्या संदर्भात जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो सदर हा चुकीचा आणि बदनामीकारक आहे. माझी पुतणी, माझ्या भावाची मुलगी सतरा वर्षाची, तिला जी काळूबाई गोडे नावाची जी महिला आहे तिचा मुलगा सूर्यभान गोडे, भरत गोडे यांनी पळून नेलं वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. त्या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला, फोन केले की आमची मुलगी पळून आणली तुम्ही, तिला परत पाठवून द्या. पण त्यांनी न पाठवता त्यांनी पुणे इकडं तिकडं पळून नेले. त्यामुळं आम्ही त्यांना फोन केले वारंवार, पण ते इकडं नाही आता, ते पोलीस स्टेशन अकोला दुसऱ्याच नेले आणि ते गुन्हेगार आहेत. ते शमशेरपूर येथे एटीएम फोडलं त्यांनी, पैशाची लूट केली, गुन्हे दाखवले पोलीस स्टेशनला, पवन चक्या फोडल्या त्यांच्यावर सिन्नर पोलीस स्टेशन आणि अकोले इगतपुरी इकडं गुन्हे दाखल आहेत. नाशिक, सिन्नर इकडं कंपन्या फोडल्या, यांचे गुन्हे दाखल आहेत. हे चोर लोक आहेत ती. असे चोर लोक माझ्या जर पुतणीला पळून येत असतील हे निंदनीय. परंतु मी त्यांचं घर फोडलं नाही, यांचं घर जाळलं नाही, तरी यांनी माझ्यावरती खोटी केस दाखल केली. त्यामुळं हा चुकीचा संदेश व्हिडिओच्या माध्यमातून माझे विरोधक काही माझ्या विरोधक संघटना हा पसरवतात, परंतु मी कोणाचं घर जाळू शकत नाही, मी कोणाचा घराचं नुकसान करू शकत नाही. त्यामुळे माझ्या विरोधात जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो चुकीचा आहे, हा समाजाला कळला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असे, ते म्हणतात मी तीस हजार रुपये उसने घेतले. अरे माझ्या घरचे पाईप या लोकांनी चोरले. माझ्या गावाला घर चालू आहे, माझ्या घरी सिमेंटच्या गोण्या होत्या, ह्या लोकांनी चोरल्या. मी यांना जाब विचारला गेलो, माझ्या सिमेंटच्या गोण्या तुम्ही चोरून नेल्या, माझे पाईप चोरून नेले, मी तुमच्या गुन्हे दाखल करायला चाललोय. हे पाया पडायला लागले. काळूबाई गोडे, भरत गोडे, सूर्यभान गोडे यांनी मला माझी भरपाई म्हणून पैसे दिले. त्यातून परत तीस हजार रुपये त्यांनी मागून घेतले. तीस हजार परत पंधरा हजार मागून घेतले. आणि यांनी आदिवासी भागामध्ये आदिवासी समाजाच्या असून लोकांच्या मोटरी चोरल्या, लोकांचे पाईप चोरले, लोकांचे घर, अशा नालायक चोरांना सजा व्हावी यासाठी लवकरच अकोले पोलीस स्टेशन येथे आजूबाजूच्या गावच्या सगळ्या बांधवांचा मोर्चा निघणार आहे. आणि माझा माननीय अकोले पोलीस प्रशासनावरती खूप मोठा विश्वास आहे. नक्कीच या घटनेची सखोल चौकशी माननीय पोलीस अधिकारी करतील आणि तुम्हाला सगळ्यांना खुलासा लवकरच कळेल का खरे चोर कोण आणि माझी बदनामी करणाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो. लवकर पोलीस अधिकारी त्यांच्यावरती कारवाई करतील. त्यामुळे सगळ्या आदिवासी बांधवांनी ह्या खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवू नये. आणि जय आदिवासी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.